मित्रांनो, फलेगावचा नखऱ्या आणि इकडं खानावचा चंद्र्या, एक चांगली गाडी पळाली आणि नक्कीच गुलालाचा मानकरी ठरलेत. शेटच्या नंदीची चर्चा खूप जास्त आहे आणि आता आपला चंद्र्या आहे ना, तो पण मस्त पळाला आहे. शेट नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या ना आपला.
माझं नाव रोशन गायकर.
दादा, कुठून आल्यात आपण?
पलेगाव टिटवाला.
दादा, सध्या आपण बघतो सोशल मीडियावर एक वेगळीच चर्चा आपल्या नखऱ्याबद्दल होते. बिना सुट्टी मेकरची आपला नखऱ्या सुट्टी करते, एक रिस्क असते बघा ही याच्यामध्ये, पण तो बघतो पंचांकडे कंटिन्यू लक्ष असतं. कसं काय म्हणजे तो एवढं चाणक्य आणि काय बोलतो त्याच्याबद्दल?
याच्या आधी तो खाली मांडाला बिंडाला खूप तकलीफ द्यायचा.
हम्म.
देवाची देण आहे, नंदी आहे तो महादेवाचा.
हम्म.
तो आता त्याच्या मनाला वाटलं का आता मला कोणाची गरज नाही सुट्टीला, त्याचा तो लागतो. याच्या आधी आम्हाला खूप दमवले मांडा बिंडाला.
हा.
आता त्याचा तो त्याला वाटतो का माझा मी सुटून जाईल.
दादा, पण बघा ना, प्रत्येक नंदीला जमत ना. मला तर वाटतं महाराष्ट्रामधला आपला पहिलाच
एकच नंदी असा आहे का तो नखऱ्या मांडायला त्याला लागत नाही.
महाराष्ट्रामधील पहिलाच नंदी असेल का ज्याला मांडायला पण कोणाचीच गरज लागत नाही आणि सुट्टी पण. म्हणजे ते नजर तुम्ही बघता का, म्हणजे कुठं असतं, कसं काय?
त्याची नजर फक्त सुट्टी मेकर असतो ना, सोडणारे पंच त्यांच्याकडे आणि समोरचा बैल असतो त्याच्याकडे नजर असते.
हम्म.
त्याचा तो मागे पुढे होतो आणि त्याचा तो त्याला होतो.
हम्म.
कधी मी हुशार बोलताना मी निघून जातो.
म्हणजे आवाजावरती आणि पंचांकडे या दोन गोष्टीवरती त्याचं जास्त लक्ष असतं.
आवाजावरती निघून, हा पल हा.
दादा, आजच्या पायऱ्याबद्दल सांगा ना, कसं काय पायऱ्या वगैरे जुलून आला?
पायरा असा झाला, आमच्या अभिषेकनी फोन केला होता त्यांना, तर त्याही एका शब्दावरती ते हो बोलले.
हम्म. हम्म.
ते आले, आमच्या नजरेत पण होता बैल तो, ते लगेच हो बोलले.
तर ही गाडी अगोदर कधी पळालेली का?
नाही, फर्स्ट टाइम पळाले.
फर्स्ट टाइम पळाली. आणि स्पीड वगैरे कसा लागला?
आता स्पीड चांगला, गुलाल झाला म्हणून स्पीड चांगला लागला असेल ना. ते खालून आम्हाला समोरचे टाकून निघाले होते, आम्ही पुढे गुलाल मारला.
हम्म. दादा, जेव्हा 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 म्हणजे आपला गुलाल होतो ना, तेव्हा तेव्हा आपल्याला बघायला भेटतं की ड्रायव्हरला श्रेय दिलं जातं, सुट्टी मेकरला श्रेय दिलं जातं. पण आपला असा नंदी आहे ना की म्हणजे खरोखर विदाऊट सुट्टी मेकरचे आणि परफेक्ट टायमाला सुटतो. मी बऱ्याचशा 2-3 शर्यती पण बघितल्या, बोले या मैदानामध्ये एखादी मुलाखत जरी झाली तरी बरोबर, आणि लकीली ती मुलाखत देखील भेटते. सांगायचं झालं तर आपला नंदी आतून पलतंय आणि आतून पलून सुद्धा विदाऊट सुट्टी मेकर
तो चारी गांधी पळतो, पण आम्ही जास्त करून डावीने आतून पळवतो.
डावीला आतून पलतंय. दादा, फिक्स खांदा एकदम डावीला आतूनच आहे का त्याचा?
नाही, चारी गांधी कुटुंब झुपा, पण आम्ही जास्त करून डावीला आतून पळवतो.
दादा, आतून पळायचं झालं ना तर बैलाचं काम असतं जास्तीत जास्त स्पीड लावणं, पण सुट्टीला एक सेकंद जर लेट झाला तर कुठं ना कुठं आपल्या स्पीड कमी वाटतं. पण तो प्रत्येक वेळेस बघतो ना, त्याची नजर म्हणजे ना हुशार एक शब्दावरती असतं.
तो पहिले जेव्हा आम्ही पकडून सोडायचो ना तेव्हा कमी सुटायचा, आता सुट्टीला स्पीड जास्ती लावतो.
हम्म.
त्याचा तो सुटतो, त्याचा तो जोरात निघतो. पहिले आम्ही जेव्हा सोडायचो तेव्हा एकदम स्लो सुटायचा, हलका सुटायचा.
हम्म.
आता त्याचा तो सुटतो तर जोरात सुटतो.
हा.
आता आम्हाला धास्ती नाही राहत का बाबा समोरचा पब्लिकचा बैल आम्हाला उडवल, त्याचा तो निघून जातो डायरेक्ट.
हा. आणि दादा म्हणजे बघा आज असा नंदी म्हणजे महाराष्ट्रात एकच आहे आणि खरोखर म्हणजे एक बोलतात ना लक्ष्मी लाभलेली आहे, तसं तुम्हाला आज लाभलेलं आहे का?
त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे. लहानपणापासून बच्चा होता तिथून वाढवला त्याला, बच्चा होता तिथून घेतला होता, तिथून लहानपणापासून वाढवलाय.
कुठनं खरेदी केलेली?
यो बैल आम्ही पंढरपूरला बघितला होता, तर पंढरपूरला आम्हाला खरेदी नाही करता आली.
हम्म.
आपल्या भिवंडीतले दापोड्याच्या मामानी बैल घेतला होता, सोन्या बैल ज्यांनी घेतलाय त्यांनी घेतला होता.
हा हा.
मग त्याच्याकडे आम्ही फोर्स करून करून त्याच्याकडनं बैल घेतला.
हम्म.
लॉकडाऊनच्या आधी बैल घेतला होता.
दादा ही सवय कशी लागली? म्हणजे आता बघा प्रत्येकाला असं वाटत असेल का असा नंदी आमच्याकडे पण असावा.
काय व्हायचं, आम्ही धरून लावायचो ना, मारायला यायचा, खाली बसायचा नाही तर पडून राहायचा. त्याच्यामुळे आम्ही नंतर विचार केला सोडूनच द्यावा याला, याचा ह्यो उभा राहील बघू आता, याचा सुटून झाले एक शर्यत तसाच केला, त्याचा तो निघून जातो मग सगळा.
हम्म. दादा मग तुमच्या बॅनर वरती सुट्टी मेकरची <laughs> हे नसेल ना, काय बोलतात नाव?
असतात नावं, आता पोरं असतात पण नावं असतात तर टाकायलाच लागतो ना.
हा बरोबर बरोबर. आणि सोबत आज तुमची एवढी सगळी मंडळी वगैरे आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
मंडळी आहेत म्हणून बैल बोलतोय.
चालेल, आता शेटबद्दल, शेटच्या बैलाबद्दल थोडीशी माहिती घेऊ. दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं,
नमस्कार. माझं नाव आकाश बलराम ठोंबरे, खानाव पनवेल.
कुठून आलेत आपण? दादा बैलाबद्दल थोडीशी माहिती द्या ना.
बैलाबद्दल माहिती द्यायची, बैल आपला डाव्या मार्गात पब्लिकला पळतो, पब्लिकला ठाम बैल आहे आपला.
हम्म.
जेवढी पब्लिक असेल तेवढा बैल पळणार.
दादा आज पायऱ्याचं वगैरे नियोजन कसं काय केलं तुम्ही?
पायऱ्याचा नियोजन म्हणजे आमचा बैल इथं आणायचा नव्हता, पण आम्ही परवा बऱ्याच जणांना फोन केला, 6-7 जणांना फोन केलं, पण आम्हाला जो तो सांगत का पायरा झालेला आहे, तिसऱ्या मैदानाला येतो तो, दुसऱ्या मैदानाला देतो, शेटला विचारतो, भावाला विचारतो, असं बऱ्याच जणांनी सांगितलं.
हम्म. हम्म.
आम्ही रात्रीचे फलेगावच्या आबीला फोन केला, आबीने आम्हाला एका शब्दावर बैल दिला.
दादा
आमचा याच्या आधी पण पायरा जुलून येणार होता, पण काय कारणास्तव पायरा जुळला नाही.
हम्म. हम्म. दादा नखऱ्याबद्दल काय सांगाल? कारण का आज बघतोय तुमच्या बैलासोबत ना सुट्टीला आपले बैल आपली सुट्टी मेकर देखील होतं, पण नखऱ्याला सुट्टी करायला नसतं, एक भीती पण असतं मनामध्ये का बघा आतला बैल आहे, कुठं ना कुठे एक उडी त्याला पण जास्त मारायची असतं.
भीती आम्हाला म्हणजे त्याच्यावर आम्हाला आत्मविश्वास होता त्याच्यावर, कारण आता जो इताड्याचं मैदान झाला तिथं आम्ही त्याची गाडी बघितलेली.
हम्म.
इताड्याला बैल जो मांडलेला म्हणजे बैलाला जर सोडायला कोण असला तर बैल मस्ती करतो, पण बैलाला सोडायला कोण नसला स्वतःचा स्वतः बरोबर एक चाणाक्ष पद्धतीने बैल सुटतो.
हम्म. अरे नजर तुम्ही बघितली का सुट्टीला कुठं असतं?
बैलाची नजर म्हणजे जे हुशार पंच असतात, हुशार पंच हुशार कधी बोलणार त्याच्यावर बैलाची नजर असते.
हा वा. आणि आजची गाडी वगैरे कशी पळाली, स्पीड कसा लागला गाडीला?
गाडी गुलाल झाला, आता बघणाऱ्यांनी बघितलं गाडी कशी पळाली.
हम्म.
आम्हाला भरपूर जण बोलले की बैलाला सोडायला कोण नसतो, बैल मस्ती करतो, कसं काय तुमचा गणित जुलल. पण आम्हाला आत्मविश्वास होता का पायरा आम्ही केलाय तो बरोबर केला आणि त्याचा आम्हाला यश मिळाला.
अरे येणाऱ्या कालामध्ये ही जोडी आपल्याला पळताना बघायला भेटेल का?
100% 100% बघायला भेटेल,
कारण का गाडी पण बघा एक जुलूम पळाली, दोन्ही पण भरभक्कम नंदी आहेत आणि स्पीड पण चांगला आहे नाही का?
100% बघायला भेटेल तुम्हाला येणाऱ्या काळात ही गाडी.
दादा आज या मैदानामध्ये बघा खूप सारे नंदी आले, भरमसाठ भरले, पण आपली शर्यत वगैरे लवकर झाली, नियोजनाबद्दल काय सांगाल?
नियोजनाबद्दल काल आबीनी बॅनर सोडलेला नखऱ्याचा, नखऱ्याला काहीतरी बदलापूरवाल्यांचा, जांभलेवाल्यांचा फोन आला, बॅनरवरती गाडी जमलेली आणि गाडी लवकर झाली.
गाडी लवकर म्हणजे एकच शर्यत असेल?
हो, एकच शर्यत.
दादा, या क्षेत्रामध्ये बघा शब्दाला ना खूप जास्त किंमत आहे. आज हा म्हणजे मैत्रीचा खेळ राहिलेला आहे. कुठून कुठे तरी शब्द समजा आता तुम्ही बोलले की पैऱ्याला थोडासा प्रॉब्लेम आला, पण कुठून ना कुठेतरी शब्द पाळले पण पाहिजेत आपण आणि पैरे पण असे जुलवले पाहिजेत.
हो.
आज तुम्हाला थोडेसे प्रॉब्लेम आलेले आहे आजच्या मैदानात पैऱ्याला, काय सांगाल, काय काय किंमत आहे आपल्या या बैलगाडा क्षेत्रामध्ये?
शब्दाला म्हणजे माणसाने शब्द दिला तर त्या शब्दाला जागायला पाहिजे माणसाने, कारण आम्ही बऱ्याच जणांना एका शब्दावर बैल दिलाय, पण आम्ही आता त्या दिवशी बऱ्याच जणांकडे बैल मागितला, ज्यांना आम्ही बैल दिलेले आहेत त्यांच्याकडे बैल मागितला, ते सांगतात पुढच्या मैदानाला नियोजन झालाय, शेटला विचारतो, भावाला विचारतो, याला विचारतो, पण आम्ही आबीला फोन केला, आबीने एका शब्दावर आम्हाला बैल दिला.
100%. चालेल दादा, शुभेच्छा. आज गुलाल झाला, चांगला गुलाल झाला.
धन्यवाद.
धन्यवाद.